पोलीस कॉन्स्टेबल शेख यांना पंटरसह मौलवीगंज परिसरातून लाचेची रक्कम स्वीकारताना पथकाने घेतले मौलवी गंज परिसरातील दुकानावर गुटखा विक्रीचा गुन्हा दाखल न करण्याच्या बदल्यात लाच मागणाऱ्या आझादनगर पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल अजरुद्दीन शेख याला पंटरच्या मार्फत लाच घेताना आज मंगळवारी सात मे रोजी रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली तक्रारदार इस्माकडे पोलीस कॉन्स्टेबल अजरुद्दीन शेख याने तीस हजारांची लाच मागितली होती यापूर्वी सतरा हजार रुपये स्वीकारून उर्वरित रकमेपैकी तडजोड करून बारा हजार रुपये पंटर अब्दुल बासित अंसारी हस्ते आज लाच अन्सारी प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले मौलवीगंज चौकात ही कारवाई करण्यात आली या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख आणि पंटर अब्दुल बासित अन्सारी यांच्या विरोधात आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे आजरनगर पोलीस स्टेशन धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल आजर, आजर शेख आणि एक त्यांचा खासगी पंटर अब्दुल अन्सारी अशा दोघांना आज प्रति बंद विभाग डोळे पथकाने तेरा हजार रुपयाची लाच रक्कम स्वीकारत असताना घ्यात पकडलेला आहे या प्रकरणामध्ये जे काही तक्रारदार आहे त्यांचं मुरलीगंज परिसरामध्ये पानाची दुकान आहे आणि या दुकानामध्ये गुटकेची विक्री केली जाते असं आरोप करून जर गुन्हा दाखल करायचा नसेल होऊ द्यायचा नसेल किंवा कारवाई होऊ द्यायची नसेल तर त्याकरता तीस हजार रुपये लाचेची मागणी यातील जे आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल आझर शेख यांनी तक्रारदाराकडे केली होती आणि त्यापैकी ते सतरा हजार रुपये हे तक्रारदार यांनी दिनांक पाच त्यांना भीतीपोटी देऊन टाकले होते आणि उर्वरित जो तेरा हजार रुपये त्यांचे देणं बाकी होते त्या लाचेच्या मागणी संबंधाने तक्रार ही तक्रारदारांनी ए सी बी धुळे कार्यालयामध्ये येऊन दिली होती आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे ज्यावेळेला खात्री केली तेव्हा खाजगी पंढर आणि जे काही आरोपी लोकसेवक आजार शेख आहे यांच्याकडून लाचीची मागणी झाल्याची खात्री झाली आणि जी लाच रक्कम आहे स्वीकारत असताना बांधल विभागच्या डोळे पथकाने त्यांना अटक केलेली आहे या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम हे सध्या सुरू आहे सर्व नागरिकांना विनंती आहे कोणतेही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने लाचीची मागणी केल्यास अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क साधावा आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर संपर्क करावा धन्यवाद